गंगापूर तालुक्यातील पिंपळवाडीतील शेतकऱ्यांचा संताप महावितरण कार्यालय ग्रामीण एक शाखांमध्ये जेव्हा शेतकरी आले तर या कार्यालयाचे सहाय्यक अभियंता ईश्वर तावरे यांनी उडवा उडवीची उत्तर दिल्यानंतर शेतकरी आक्रमक झाले आणि त्यांनी आपल्या स्वतःच्या अंगावर पेट्रोल घेऊन आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला पिंपळवाडीतील शेतकऱ्यांचा संताप उसळला डीपी स्थलांतर न केल्यानं महावितरण कार्यालय ग्रामीण शाखा नंबर एक या समोर माजी सरपंच दिलीप शिंदे व त्यांचे काही शेतकरी यांनी शुक्रवारी साडे बारा वाजता आत्मदहनाचा प्रयत्न केला कर्मचारी यांनी हस्तक्षेप करून अनर्थ महावितरण कार्यालय ग्रामीण एक शाखांमध्ये जेव्हा शेतकरी आले या कार्यालयाचे सहाय्यक अभियंता ईश्वर तावरे यांनी उडवा उडवीची उत्तरं दिल्यानंतर शेतकरी आक्रमक झाले आणि त्यांनी आपल्या स्वतःच्या अंगावर पेट्रोल घेऊन आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला त्या अधिकारीवर कारवाई करून शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्याची मागणी करण्यात आली आहे साहेब काय साहेब काय झालं तिथे आठ दिवसापूर्वी त्यांना पत्र दिलेले आणखी काहीच नाही कोणतेच काही विषय नाही आठ दिवसापासून दिलेले आता गया? आता आम्ही आलो आम्ही आठ दिवस काय आम्ही आत्मदहन करायला आल्याच्या नंतर तोपर्यंत काही नाही काही विषय नाही तोपर्यंत काहीच नाही कोणतीच गोष्ट काही केली नाही आता चाललं झालं त्यांचं एजन्सी तिथं पाठवायचं

शेतकऱ्याची आत्मदान करावं त्यांना आत्मदनाची आंदोलनच करावे म्हणजे तू मला असं काही विषय नाही तुमचं ऐकून घ्या सांग तुम्ही उत्तरच देत नाही बर काय झालं त्याच्यावर लिखी पाठवलं आता मी लागले पाठवलं होतं हीच हीच तडजोड जर दोन दिवसापूर्वी केली असते ना आम्हाला सांगितलं असतं सा तुमचं सा काम होऊन जाणार आहे काही येऊ नका जाऊ नका आम्हाला हा विषय फोन वर झाला मग कोणा काय नाही केला तुम्ही फोन तुम्हाला फोन केला त्या दिवशी तुम्ही काय बोलले मला काय म्हणून तुम्ही पाठवलेले हा मग त्याच्यानंतर तुमच्याकडे नंबर नव्हता माझा तुम्हाला माहित नव्हतं का आठ दिवसाचं अल्टिमेटम दिलेलं आहे हे आठ दिवसानंतर इथे येणार आहे चेट बोर्ड सांगितलं सगळं सांगून सगळं समोर बोलले आम्हाला समाधानकारक जर कधी उत्तर मिळालेली की स्वरूपात तर ठीक नाही तर आम्ही इथं पेटून घेणार इथून राहणार आम्ही इथं शिलवून घेणार आणि याला सर्वस्वी जिमेदार तुम्ही राहणार आठ दिवस घातले रे प्रश्न कसा